ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाची विश्वरूप पाहण्याची इच्छा, भाग दुसरा. ओव्या आहेत एकोणनव्वद ते शहाण्णव आणि गीतेचा श्लोक आहे चौथा. अर्जुनाने भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची विनंती केली, कारण ते रूप प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहावं असं त्याला वाटत होतं. पण ते पाहण्याची आपली पात्रता आहे की नाही हेही त्याला कळत नव्हतं. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने ही गोष्ट विविध दृष्टांतांनी स्पष्ट केलेली आहे. श्लोक चौथा. मन्यसे यदि तच्छक्यं मया द्रष्टुमिति प्रभो योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्. हे प्रभो, ते मी पाहणे शक्य आहे असे जर तुला वाटत असेल तर हे योगेश्वरा, क्षयरहित असे स्वतःचे रूप तू मला दाखव.
परी आणिक एक एथ शार्ंगी, तुझ विश्वरूपाते देखावया लागी, पै योग्यता माझी या अंगी असे की नाही.
परंतु कृष्णा, आणि एक गोष्ट आहे, ती ही की विश्वरूप जो तू, त्या तुला पाहण्याला माझ्या अंगात योग्यता आहे की नाही.
हे आपले आपण मी नेणे, ते का नेणसी जरी देव म्हणे, तरी सरोगू काय जाणे निदान रोगाचे.
हे माझे मला समजत नाही. हे का समजत नाही असे जर आपण म्हणाल तर सांगा, रोग्यास आपल्या रोगाचे मूळ कारण समजते का?
आणि जी आरतीचे नि पडी भरे, आर्तू आपुली ठाकी पै विसरे, जैसा तान्हेला म्हणे न पुरे समुद्र मज.
महाराज, आणि इच्छेचा जोर झाला म्हणजे उत्कंठित मनुष्य आपली योग्यता विसरतो. ज्याप्रमाणे फार तहान लागलेल्या मनुष्यास मला समुद्र हे पुरणार नाही असे वाटते.
ऐशा सचाडपणाची ये भुली, न सांभाळवे समस्या आपुली, या लागी योग्यता जेवी माऊली बाळकाची जाणे.
याप्रमाणे तीव्र इच्छेच्या वेडाने मला माझ्या शक्तीचा अंदाज कळत नाही. म्हणून ज्याप्रमाणे आई ही आपल्या मुलाची योग्यता जाणते त्याप्रमाणे
तया परी श्री जनार्दना विचारी जो माझी संभावना, मग विश्वरूप दर्शना उपक्रम कीजे.
त्याप्रमाणे हे जनार्दना, माझी योग्यता किती आहे याचा आपण विचार करा व मग विश्वरूप दाखवण्यास प्रारंभ करा.
तरी ऐसी ते कृपा करा, एरवी नव्हे हे म्हणा अवधारा, वाया पंचमालापे बधिरा सुख केऊ ते देणे.
तरी माझ्या योग्यतेनुरूप कृपा करा. एरवी माझी विश्वरूप पाहण्याची योग्यता नसेल तर तुला विश्वरूप दाखवणे शक्य नाही असे स्पष्ट सांगा. पहा, बहिऱ्या मनुष्याला पंचमस्वरातील गायनाने सुख देण्याचा व्यर्थ प्रयत्न करणे हे कुठले आहे?
एरवी एकले बापियाचे तृषी, मेघ जगापुरते काय न वर्षे, परी जाहली ही वृष्टी उपखे, जरी खडकी होय.
सहज पाहिले तर मेघ हा एकट्या चातकाची तहान भागवण्याकरता पर्जन्यवृष्टी करतो. ती वृष्टी जगापुरती होत नाही का? परंतु तीच पर्जन्यवृष्टी खडकावर झाली तर ती वृष्टी होऊन सुद्धा व्यर्थ होते.
चकोरा चंद्रामृत फावले, येरा आण वाहुनी काय वारिले, परी डोळ्या वीण पाहले वाया जाय.
चकोर पक्षाला चंद्रामृत प्राप्त झाले, तेच चंद्रामृत इतर प्राण्यांना घेऊ नका म्हणून शपथ घालून चंद्राने त्याचे निवारण केले आहे का? परंतु जसे इतरांना अमृत सेवनाची दृष्टी म्हणजे हातवटी नसल्यामुळे चंद्रोदय होऊनही तो व्यर्थ जातो. अर्जुनाने भगवंतांच्या जवळ आपली विश्वरूप पाहण्याची इच्छा प्रकट केली. अर्थातच ते पाहण्याची आपली योग्यता आहे की नाही हे त्याला कळत नव्हतं. त्यामुळे गीतेतील अर्जुन भगवंतांना सांगतो की जर आपल्याला ते रूप पाहणे शक्य आहे असं भगवंतांना वाटत असेल तरच भगवंतांनी ते अव्यय असं विश्वरूप आपल्याला दाखवावं. अर्जुन हा नावाप्रमाणेच सरळ मनाचा आहे. रुजुता हा त्याचा गुण आहे. ज्ञानदेवांचा अर्जुनही भगवंतांना आपली योग्यता असेल तर विश्वरूप दाखवण्यास सांगतो, पण त्यांनी ती गोष्ट विविध दृष्टांतांनी स्पष्ट केलेली आहे. आपल्याला विश्वरूप पाहण्याची इच्छा झाली असली तरी ते पाहण्याची योग्यता आहे की नाही हे आपल्याला कळत नाही हे सांगताना ज्ञानदेवांनी अनेक दृष्टांत वापरलेले आहेत. रोगी मनुष्याला आपल्याला झालेल्या रोगाचं मूळ कारण कळतं का? त्यासाठी त्याला वैद्यावरच विसंबून राहावं लागतं. त्याला रोग कोणत्या कारणामुळे झालेला आहे हे वैद्यालाच कळणार. मग वैद्य त्याला नाना प्रश्न विचारून त्याने सांगितलेल्या लक्षणांवरून त्याच्या रोगाचं कारण नक्की करतो. तसंच भगवंतांनी सुद्धा अर्जुनाची योग्यता आहे की नाही ते जाणून घ्यावं. ज्ञानदेवाने येथे एक सामान्य सिद्धांत सांगितला आहे की मनुष्याला एखादी इच्छा तीव्रपणे झाली की ती पूर्ण करून घेण्याची आपली कुवत आहे की नाही हे तो पाहत नाही, कारण त्या इच्छेचा जोरच अत्यंत तीव्र असतो. खूप तहान लागली असेल तर त्या मनुष्याला समुद्रा एवढा पाण्याचा विशाल साठा सुद्धा आपल्या तहानेसाठी पुरणार नाही असं वाटू लागतं. तसा अर्जुनाच्या इच्छेचा जोर आहे. आत्यंतिक इच्छेपोटी त्याने आपली विश्वरूप पाहण्याची इच्छा तर व्यक्त केली आहे, पण आपली तेवढी ताकद आहे का याचा त्याला अंदाज नाही. आपल्या मुलाची योग्यता काय आहे, तो कोणते काम समर्थपणे करू शकेल किंवा एखादे काम समर्थपणे करण्यास ते मूल आपली योग्यता कशी वाढवू शकेल याचा अंदाज आईलाच असतो. भगवंत सुद्धा आपल्याला मातेप्रमाणे आहेत हे ज्ञानदेवांच्या अर्जुनानं सूचित केलेलं आहे. माता बालकाची इच्छा पूर्ण करतेच, त्याप्रमाणे भगवंत आपली इच्छा पूर्ण करतील असा भरवसा सुद्धा या दृष्टांतातून व्यक्त झालेला आहे.
अशी शक्यता असली तरच भगवंतांनी आपल्याला विश्वरूप दाखवावं म्हणून गीतेतील अर्जुनांना सांगितलं असलं, पण ज्ञानदेवांच्या अर्जुनाने ती गोष्ट स्पष्ट करताना म्हटलं आहे की या संबंधी भगवंताने विचार करावा आणि मगच विश्वरूप दाखवावं, आणि तशी योग्यता नसेल तर सरळ स्पष्ट शब्दात तसं सांगून टाकावं. कारण योग्यता नसेल तर ते दाखवूनही काही उपयोग नाही. कोणतीही गोष्ट योग्यता असेल तरच ग्रहण होऊ शकते. ही गोष्ट स्पष्ट करण्यास ज्ञानदेवांनी तीन दृष्टांत दिलेले आहेत. बहिरा मनुष्य असेल तर पंचम स्वरातील अगदी गोड संगीत असलं तरी त्याचा काही उपयोग आहे का? कारण ते स्वर त्या मनुष्याच्या श्रोत्रेंद्रियांमधून आत प्रवेश करणारच नाहीच. तसे या स्थूल दृष्टीने ते रूप पाहताच येणार नसेल तर ते रूप दाखवूनही काही उपयोग होणार नाही. यातून अर्जुनाने जणू आपल्याला तशी भगवंतांनी सूक्ष्म दृष्टी द्यावी असंच सूचित केलेलं आहे. दुसरा दृष्टांत आहे मेघाचा. मेघ पर्जन्यवृष्टी करतो ती चातका करता, कारण चातक पक्षी फक्त पावसाचंच पाणी पितो अशी कवी कल्पना आहे. तो कधी डबक्यात किंवा तळ्यात चोच बुडवून पाणी पित नाही. त्यामुळे त्याला तहान लागली की आ करून मेघाकडेच पाहावं लागतं. मग मेघ वृष्टी करून त्याची इच्छा पूर्ण करतो. पण मेघ काही केवळ चातकाकरताच वृष्टी करत नाही, तर त्याचे पाणी सर्व पृथ्वीवर पडत असतं. सुपीक जमिनीत पडलं की तेथे बीज अंकुर धारण करते, पण तीच वृष्टी खडकावर झाली तर खडक फक्त बाहेरून दिसतो, त्याचा अंतर कोरडच राहतं. तेव्हा त्याच्या बाबतीत ती वृष्टी फुकटच गेली असं म्हणावं लागतं. अर्थातच मेघाप्रमाणे श्रीकृष्ण अर्जुनाची इच्छा पूर्ण करणार आहेत हे या दृष्टांतातून सूचित होतं. तिसरा दृष्टांत आहे चकोर पक्षाचा. चकोर हाही कविकल्पित पक्षी आहे. तो फक्त चंद्राच्या किरणातून पाझरणारा अमृत पितो, तेच त्याचं भोजन असतं अशी कवी कल्पना आहे. आता रोजच रात्री चंद्र उगवतो व त्याच्या किरणातील अमृत पृथ्वीवर पसरतं. वास्तविक ते सगळ्यांनाच मिळत असतं, पण ते प्राशन करण्याचं सामर्थ्य चकोरा व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्राण्यात असतं का? त्यामुळे ते अमृत पाझरून सुद्धा इतर प्राण्यांच्या बाबतीत ते फुकटच जातं, कारण ती अमृत सेवनाची हातवटी त्यांच्यामध्ये नसते. या दृष्टांतातून तशी योग्यता आपल्याला भगवंताने द्यावी असं अर्जुनानं सूचित केलेलं आहे. पुढे ज्ञानदेवांचा अर्जुन कसा वकिली थाटात बोलतो ते ज्ञानदेव स्पष्ट करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.